रस्ते, रोड अशा भरपूर ठिकाणी त्यांच्या फंडातून कामं केलेली आहेत आणि येथील स्थानिक लोकांना हे सर्व माहीत आहे. आणि सर्वांच्या परिचयाचे आहेत. त्यांचे वडील आदरणीय कैलासवासी मुरली देवरा हे सुद्धा खासदार होते आणि त्यांचेच हे सुपुत्र आज आपल्याला लाभलेले आहेत. असे आदरणीय मिलिंदजी देवरा यांना येणाऱ्या वीस नोव्हेंबरला आपल्याला दोन नंबरचं बटन दाबून, धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्याला प्रचंड प्रचंड अशा बहुमताने त्यांना विधानसभेमध्ये पाठवायचं आहे.
अरुण चव्हाण जिथे कुठे असाल त्वरित शेतावरती या. अरुण चव्हाण, वरळी विधानसभेचे लोकप्रिय उमेदवार श्री मिलिंद देवरा साहेब वरळी विधानसभेतील तमाम मतदारांना आपल्या आशीर्वादासाठी.
कोणाला दिसले नाहीत, कोणाला भेटले नाहीत, कोणाच्या समस्या सोडवल्या नाहीत, त्यांच्या शाखा प्रमुखाला सुद्धा ते भेटत नव्हते. शिवसेनेची जी प्रथा होती, संध्याकाळी दोन तास ऑफिसमध्ये बसणं, लोकांच्या समस्या सोडवणं, यातला कोणताही व्यवहार यांनी केला नाही. कोणाशी कधी गाठ भेट घेतली नाही, कारण ते ग्रामसेवक, सरपंच वगैरे न होता, नगरसेवक न होता डायरेक्ट आमदार आणि डायरेक्ट मंत्री झाले.
वरळी मतदारसंघातून तुम्ही आदित्य ठाकरे आणि संदीप देशपांडे मनसेचे नेते तेही उभा आहेत, कसं पाहताय तुम्ही हे जे लढत?
ह्या एरियामध्ये विद्यमान आमदारच्या विरोधात प्रचंड अँटी इन्कम्बन्सी आहे आणि आपल्याला स्थानिक वरळीकरांना, खास करून सर्वसामान्यांना खोटी स्वप्न नाही दाखवायचं आहे. मी शिंदे साहेबांचा प्रतिनिधी म्हणून येथे आलो आहे आणि आपल्या उद्दिष्ट कोणाचा पराभव करण्यासाठी आपण नाही आलो आहे. आपण लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, मुख्यमंत्री शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण येथे आलो आहेत. लोकांमध्ये आणि खास करून महिलांचा शिंदे साहेबांवर खूप विश्वास आहे, कॉन्फिडन्स आहे आणि मला खात्री आहे की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारला हॅट्रिक नक्कीच मिळेल.
हे जे आदित्य ठाकरे जे आहेत, वरळी मतदारसंघातून शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे आमदार होते, काय वाटते त्यांनी काय कामं नाही केले का?
वरळी वरळीमध्ये राहणारे मतदारांनी उबाठाला खूप प्रेम दिलं. उबाठामध्ये वरळीतून तीन तीन आमदार आहे, एक खासदार आहे, तीन माजी महापौर आहे, अनेक नगरसेवक आहे. उद्धव ठाकरेजी Maharashtra चे मुख्यमंत्री होते, आदित्याजी स्वतः मंत्री होते, तरी त्यांनी सामान्य वरळीकरांसाठी काहीच केलं नाही. आणि म्हणून आता वरळीकरांनी ठरवलं की ज्या लोकांनी त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये खोटी स्वप्न दाखवली, आता त्यांना घरी बसवायचं आहे, त्यांना पराभूत करायचं आहे.
विकासाचे असे कोणते मुद्दे असणार आहेत ज्याच्यावर तुम्ही काम करणार आहोत यावेळी?
आपल्याला वरळी, मुंबई, Maharashtra ला पुढे घ्यायचं आहे आणि फास्ट फास्ट काम करायचं आहे.
मला असं वाटतं
शिंदे शिंदे साहेब फास्ट फास्ट काम करत आहे. विरोधकांचा एकच काम आहे, प्रत्येक कामामध्ये स्पीड ब्रेकर त्यांना लावायचं आहे. ते आपल्याला स्पीड ब्रेकरचं जे राजकारण आहे ते आपल्याला संपवायचं आहे.
उबाठा गटाचे जे नेते आहेत ते आपल्या गुजरातीवर वारंवार आरोप लावत आहेत. सर्व गुजरातवर गेले, कंपनी गुजरातवर गेले, मग गुजरातीचं मत हे मुंबईमध्ये नको हवंय का त्यांना?
I can't hear, sorry, I can't hear you.
उबाठाचे जे नेते आहेत ते वारंवार गुजरातीवर आरोप लावत आहेत, गुजरातीच्या नावाखाली राजकारण करतायत, सर्व गुजरातमध्ये गेले, कंपनी सुद्धा गुजरातमध्ये गेले, तर त्यांना गुजरातचे मत नको हवंय का?
त्यांचा एक त्यां स्ट्रॅटेजी आहे की त्यांना लोकांना डिस्ट्रॅक्ट करायचं आहे. आता बिझनेसेस परत Maharashtra ला परत आले. तुम्ही गडचिरोलीचं उदाहरण बघा. गडचिरोली म्हणजे नॅक्सल अफेक्टेड डिस्ट्रिक्ट. आता गडचिरोलीची ओळख स्टील हब ऑफ इंडिया. सात हजार स्थानिक तरुणांना स्टील फॅक्टरीमध्ये नोकरी मिळेल. आणि उबाठांनी प्रत्येक प्रोजेक्टचा विरोध केलं, वढावण पोर्टचा विरोध केलं, जैतापूर न्यूक्लिअर प्लांटचा विरोध केलं, मुंबई मेट्रोचा विरोध केलं. आदित्य ठाकरेंनी कधी पब्लिक ट्रान्सपोर्टचा उपयोग केला की नाही मला माहीत नाही, पण तुम्ही जर प्रत्येक प्रोजेक्टचा विरोध करत असेल तर हे नॅचरल आहे की लोक Maharashtra मध्ये येऊन इन्व्हेस्ट करणार नाही. पण आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण इन्व्हेस्टरसाठी रेड कार्पेट, रेड टेप आपण संपलं संपवून रेड कार्पेट च्या पॉलिसीज आपण सुरू केलं आणि म्हणून आज इन्व्हेस्टमेंट्स, रोजगार Maharashtra ला परत येत आहे.
शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी आज एक्स पोस्टवर एक फोटो टाकले. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी आज एक्स पोस्टवर एक फोटो टाकले. त्यांनी असं म्हटलंय की हे कंटेनर गुजरातमधून आलंय, त्याच्यामध्ये पैसे भरून आणले त्यांनी, त्यांचा निवडणूक आयोगाने चेकिंग केला पाहिजे. काय वाटतंय तुम्हाला?
आज वरळीचे इलेक्शनमध्ये आम्ही तक्रार केलं इलेक्शन कमिशनला की उबाठाचे कार्यकर्ता आणि नेते पैसे देऊन वोट खरेदी करण्याची प्रयत्न करत आहे आणि त्यांचा एक उपशाखा प्रमुखला आपण रेड हँडेड पकडलं. आपण इलेक्शन कमिशनमध्ये तक्रार फाईल केलं आणि जर आपल्याला फ्री अँड फेअर इलेक्शन पाहिजे असेल, खास करून वरळीमध्ये, तर मी इलेक्शन कमिशन ना कळकळीची विनंती करेन की तुम्ही लवकरच कारवाई करा आणि लवकरच ॲक्शन घ्या.